मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी भारतातून पाहुणे येणार आहेत. तर श्रीकांतची फ्रेंड आहे, तर त्यांची वाईफ आलेली आहे भारतातून अमेरिकेमध्ये. त्यांचं पण माझ्यासारखीच केस होती, ते पण इमिजिएट रिलेटिव्ह कॅटेगरी विजावरती आलेले आहेत. तर त्यांना पण यायला 4पेक्षा जास्त वर्ष लागले इकडे येण्यासाठी आणि त्यांचा एक मुलगासुद्धा आहे, तो आता 4 वर्षाचा होईल एप्रिलमध्ये. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, ते येणार आहेत. आता श्रीकांतने बाहेर चुलीवरती मस्त छोले बनवलेत. त्यानंतर आता मी कचोरीसुद्धा बनवणार आहे त्यांना आणि आता चहा ठेवला आहे, ते येतील मग नंतर चहा वगैरे भेटणं होईलच आणि मी त्यांना तुम्हाला भेटवते सुद्धा. आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासाठी खूप हॅपी आहोत की ते एकत्र आलेत, कारण की आमची पण जी अवस्था झाली होती तर ती पण त्यांचीच होती सेम, की त्यांचं पण असंच होतं की कधी होईल कधी होईल. त्यांचा पण विजा येत नव्हता आणि प्रोसेस खूप लांब जात होती. तर फायनली त्यांचं झालेलं आहे आणि खूप छान वाटतंय मला की त्यांचं झालं. हो, तर आता तेच कचोरी बनवूयात आणि नंतर मग चपात्यासुद्धा नंतरच बनवेल मी फ्रेश गरम गरम. तर आल्यावर मी त्यांना तुम्हाला भेटवते. चला भेटू आपण थोड्या वेळातच. तर मस्त असे छोले बनवले श्रीकांतने चुलीवरती, हे बघा. हाय हाय हाय, ये कृष्णा भैया आ गए.
मेहमान को welcome करने के लिए आ गए ये।
हाय.
हाँ, गले मिल लो भाई के, गले मिलो भाई के.
हा, शूज शूज नाही, त्याचे शूज काढा त्याचे.
हाँ हाँ हाँ, ये सोनिया आ गई.
निकाल दो।
हाय भाभीजी.
अरे वाह, आप बताओ, बड़े दिनों में मिले हो कहाँ?
<laughs> अरे अरे अरे, तिने मारलं डोळ्यात त्याच्या.
गले मिलो.
अरे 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 अरे,
इसको भी बच्चे पसंद है
वो मार रही है उसको, मार रही है उसको.
लड़कों को, लड़के अकेला खेलना चाहते हैं लड़कियों के साथ, लेकिन ये खेल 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 जाते हैं सबके साथ।
खेल रही है, खेल रही है उसको. ये
हाँ हाँ हाँ, जहाँ जाएगा वहीं का हो जाएगा. अब ये यहाँ है, यहीं का है, अब पीछे का कुछ नहीं मतलब.
अगर दूसरे लोगों को घर पे गए पुराने, उनके घर में अलग टाइप की हीट है, फिर किसकी शीशे फूटी है तो ये विंडो से हवा लीक होती है तो।
आता मी मस्त इथे पाहुण्यासाठी कचोरी बनवत आहे. त्यासाठी मी फिलिंग ऑलरेडी रेडी करून ठेवलं होतं, म्हणजे मुगाच्या डाळीचीच होती. तर अशा भरपूर साऱ्या तरी 10-15 मी कचोरी बनवून घेतल्या होत्या आणि म्हटलं की पाहुणे आल्यानंतर गरम गरमच करू आपण. त्यानंतर आम्ही दोघींनी, आमच्या ज्या सोनिया भाभी आहेत त्यांनी आम्ही दोघींनी मिळून थोडेसे फुलकेसुद्धा बनवले आणि मस्त कचोऱ्यासुद्धा साईडला चालूच होत्या आणि त्या मला हेल्प करत होत्या.
आणि त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि पहिल्यांदा भेटून खूप छान वाटलं त्यांना. हॅलो कर दो.
हॅलो.
इनका सोनिया भाभी जी हमारी प्यारी और यहाँ पे कचोरिया. त्यानंतर आमच्या गप्पा झाल्या आणि त्यानंतर सगळ्यांना मी कचोरी बनवून दिली आणि श्रीकांतने बनवलेले छोले आणि त्यानंतर फुलके आणि मशरूमची सुद्धा भाजी तयार केलेली होती मी. तर ते सगळे आता आम्ही एन्जॉय करत आहोत. सगळे मस्त असे खाली आपल्या भारतीय बैठकनुसार जेवण करत आहे. तर ही माती आहे, आता मी बॉक्समध्ये टाकणार आहे, मला लावायचे हरभरे. तर आता ही कंपोस्टची माती आहे आणि अजूनसुद्धा कंपोस्ट आहे, ती याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे तुटकं जे आहे ना त्याच्यातच लावणार आहे मी, कारण की त्याच्यात उलट चांगलं येतं. आणि अजून गार्डन पूर्ण रेडी झालेलं नाही आहे, म्हणून मग मी हरभरे लावून घेणार आहेत आधीच, कारण की उन्हाळ्यामध्ये जास्त जळून जातात. तर हे पूर्ण शवलने माती याच्यात मी टाकून घेणार आहे आता. तरी एवढं भरले आता अर्धं, तर आता कंपोस्ट अजून टाकणार आहे मी. आणि याच्यामध्ये ना लाकडाचा चुरा पण असतो ना, तो पण आहे, म्हणजे त्याने चांगलं येतं लाकडाच्या चुऱ्याने इथे. तर आमचं एक जे झाड तोडलं होतं त्याचा खोडाचा चुरा आहे सगळा. तर आता मी याच्यामध्ये अजून कंपोस्ट टाकणार आहे. आणि हे श्रीकांतने मला I think 14 फेबला आणले होते फुलं, तर त्याची पाण्यात आम्ही काड्या ठेवल्या होत्या आणि त्याला चांगलं फुटले. आता याचे गुलाब लावणार आहे आम्ही आणि याचा कलर पिंक आहे आणि एवढा सुंदर आहे ना, डार्क पिंक आहे. तर त्याचे पानं अशी फुटलीत, पाण्यात ठेवलं होतं आम्ही 1-1.5 महिना, तर असं छान फुटलं आहे ते. तर श्रीकांतने असं छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावलं आहे, नंतर मग ते खाली लावतील. आणि आता आमचं कंपोस्ट दाखवते, हे श्रीकांतने तयार केलं. आम्ही जे घरामध्ये कॉफी पावडर वगैरे जे अन्न वगैरे जे जास्त असतं तर ते लिंबू सगळं कॉफी ग्राइंड केलेली, कॉफी उरलेली, शिळी कॉफी सगळं आम्ही याच्यात टाकतो, चहा पत्ती. तर हे सगळं कंपोस्ट आहे. तर आता ते मी थोडंसं यूज करणार आहे ते याच्यामध्ये, तर इथून घेऊन जाते. तर आता ते घेऊन जाणार मी. इथे माझा अवतार झाला आहे कारण की हवा खूप सुटली आणि चला आता मी ते घेऊन जाते आणि तिकडं लावायचं आहे मला. तर आता मी घेतलं एवढं तरी सफिशियंट आहे याच्यासाठी एवढं. आणि कॉफी परत अंड्याचे जे हे असतात, छिलके असतात ते सुद्धा याच्यात टाकते मी. आम्ही टाकतो सगळं याच्यामध्ये. केळी असेल, केळीची जी साल असेल ते सुद्धा टाकलेलं असतं याच्यामध्ये. खूप चांगलं कंपोस्ट आहे हे. तर चला आता याच्यामध्ये ओतूयात.
आणि याच्यावरतून परत अजून मी ती माती टाकणार आहे ही थोडीशी. तर आता पूर्ण हे बॉक्स मी भरून घेतले आणि त्याच्यामध्ये असे थोड्याशा लाईन केल्यात मी आणि याच्यामध्येच आता मी हरभरे टाकणार आहे. चला, आता हरभरे घेऊन येते मी आतमधून. तर हे हरभरे त्यांना मोड आलेले आहेत, तेच लावणार आहे मी आता. एवढा हरभरा मी जास्त झाला होता. गुढीपाडव्याच्या दिवशी मी चना बटाट्याची भाजी केली, तर ते एक्स्ट्रा मी भिजत घातला होता आणि मोड आणायला ठेवलं, तर चांगले मोड आलेत. कारण की आता समर चालूच होणार आहे, म्हणजे स्प्रिंग चालू आहे, पण तरी पण वातावरण गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे चांगले मोड आलेत. तर आता मी हे लावणार आहे एका लाईनमध्ये आणि जवळजवळ लावले तरी काही हरकत नाही, कारण की आम्हाला फक्त भाजी हवी आहे. तर आता मी सगळे टाकून घेणार आहे एका लाईनमध्ये. आता हे पूर्ण लावून झालं आहे आणि त्याच्यावरती मी थोडी माती टाकली आहे, कारण की आज संध्याकाळी पाऊस येणार आहे तर ते उघडे पडू शकतात, म्हणून थोडीशी मी माती टाकली आहे त्यांच्यावरती. आणि हा एक पूर्ण पॅच लावून झाला आहे. आता थोडेसे उरले ते दुसरीकडे लावणार आहे मी. तर असेच लावतो आम्ही आणि तुम्हाला काही सजेशन असेल तर नक्कीच सांगा, कारण की छान वाटतं असं गार्डनिंग करायला समरमध्ये. तरी मुलांमुळे पॉसिबल होत नाही मला, कारण की बाहेर येणं, कारण की मुलांना घेऊन येणं, तरी श्रीकांत करत असतात त्यांच्या आवडीनुसार. तर चला, आता दुसऱ्या पॉटमध्ये लावून घेते.